शेतकरी मित्रांनो, का अजून बऱ्याच लोकांना पेरू तोट्यात जाईल वाटते? जर का एखादा व्हिडिओ अपलोड केला किंवा सोशल मीडियाला पेरूमध्ये खूप सगळे चांगले लोक काम करणार आहेत, पण त्यांना ट्रोल करणाऱ्यांची संख्या बघितली किंवा खाली कमेंट करणाऱ्यांची संख्या बघितली की खरंच वाटते की बाबा पेरू तोट्यामध्ये जाणार आहे का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहित बोरगावे. आज आपण पेरूबद्दल चर्चा करायची आहे की बाबा खरंच पेरू शेती तोट्यात जाईल का हो? कारण का बघायला गेलो आपण तर आपल्या गावामध्ये दिसतं पेरू लागवड जास्त झालेली आहे. पूर्वी गावामध्ये एकच प्लॉट होता, आता तीन चार प्लॉट दिसायलात आपल्याला. मार्केटमध्ये जर का आपण पेरू घ्यायला गेलो तर पूर्वी एकच विक्रेता पेरू विकत होता, आज दहा लोकांच्याकडे पेरू मिळत आहे. बऱ्याच <coughs> ठिकाणी पेरू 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 हे ट्रेंडिंग दिसत आहे आणि माझे यंग शेतकरी पेरूमधले खूप छान छान रील टाकत आहेत. ह्यामुळं कदाचित बऱ्याच लोकांना वाटतं की आता बास, पेरू खूप ठिकाणी लावलेले आहेत आणि इथनं पुढे जर का आपण लावलो तर पेरू शेती तोट्यात जाणार आहे. <coughs> एक अशी बरेच शेतकरी आहेत की बाबा जे शेतामध्ये काम न करता चोवीस तास मोबाईलवर बसलेले असतात. नक्कीच त्या शेतकऱ्यांना वाटणार आहे की बाबा खरंच पेरू शेती तोट्यात जाणार आहे, कारण का त्यांनी कधी बाजारात जाऊन स्वतः पेरू खरेदी केलेलं नाही आहे. मी गेले दहा पंधरा वर्षापासून बघतोय की बाजारामध्ये पेरू विकत जो मिळतो तो शंभर रुपये किलो मिळतो, कदाचित शंभर रुपयाला सव्वा किलोच्या आसपास आता मार्केटमध्ये मिळत असेल. पण तो कधी होतो की बाबा जर का तिथं क्वालिटी माल असेल आपला तर शंभर टक्के तो माल दीडशे रुपये किलोच्या खाली विकत नसतो. गेल्या दहा वर्षापासून आपण बघतोय त्या गोष्टीबद्दल, एक एक गोष्टीबद्दल आपल्याला पुढे जायचं आहे. पण जर का आपण पेरू तोट्यात जाणार आहे किंवा पेरूबद्दल निगेटिव्ह जर का समजत असलो तर मग शेतकऱ्यांनी लावायचं काय आणि आर्थिक आर्थिक बदल त्याचा घडवायचा कसं काय आहे? आणि मुळात ह्या ह्या ज्या काही गोष्टी कमेंट करणार आहेत किंवा बाबा आज एक शेतकरी पेरू लावलेला आहे, भविष्यात त्यानं दोन एकर लावले, तीन एकर लावले, तर तो का दोन तीन एकर पर्यंत पोहोचलेला आहे आणि तो का सक्सेसफुल आहे आणि जी अनसक्सेसफुल लोक झालेले आहेत तर ती का झालेले आहेत आणि का लोक ह्या निगेटिव्ह बोलतात ह्याबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, की बाबा बऱ्याच शेतकरी दादा जे काय आहेत की बाबा ज्यांना स्वतः काय करायचं नाही, बऱ्याच इझी पाहिजे आहे, तर त्यांच्यासाठी हा शेती करणं किंवा शेती व्यवसाय हा कायम तोट्याचाच असणार आहे. निगेटिव्ह विचार करण्यासाठी त्यांनी सोपं व्यवसाय खूप सारे आहेत जगामध्ये, जसं की तुम्ही बँकेमध्ये पैसे ठेवा, त्याचे व्याज घ्या किंवा व्याजानं पैसे दिला त्यातनं पैसे चांगले मिळतात, किंवा हे नव्हे ते पण आता मी सांगायला नको तुम्हाला की ज्या माध्यमातून तुम्हाला डबल पैसे मिळतील, तिबल पैसे मिळतील किंवा चा पच्चीस दिन में पैसा डबल होऊन जाईल तुमचा. पेरूमध्ये तुमचा पैसा पच्चीस दिन में डबल होईल नाही, मिनिमम आठ महिने तर तुम्हाला त्याला लागणार आहेत, कष्ट करावे लागणार आहेत, मेहनत करावी लागणार आहे. सगळ्यात पहिला मी ही गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो की पेरूमध्ये बाराच्या बारा महिने काम आहे. तुम्हाला कोण सांगत असतील की बाबा पेरूमध्ये काहीच काम नसतं, एकदा लावलं की झालं, पेरू लागतात, दोनशे पेरू लागतात, पाचशे पेरू लागतात, हे नुसतं एवढी छाटणी घ्यायचं आहे, छाटणीला लोकं मिळतात, असं काही नाही आहे. पेरूला आपल्याला मेहनत ही करावीच लागेल.
पेरू तोट्यात कुणाची जाणार आहे किंवा कुणाला वाट, बऱ्याच लोकांना वाटतं की पेरू तोट्यात गेलेली लोक पण कदाचित बघितली असतील, तर ती लोक का तोट्यात गेली? तर त्या लोकांनी पूर्ण अभ्यास केला नाही पेरूचा, त्या लोकांनी गडबड केले, कदाचित त्यांना योग्य गायडन्स देणारी लोक नसतील, योग्य नियोजन केले नसतील. समजा पेरूला जर का नॉर्मल एक लाख रुपये खर्च येत असला, पेरूचं उत्पादन आपलं चार लाख येत असलं तर तीन लाख आपला नेट प्रॉफिट राहणार आहे. हे लमसम गणित आहे. कदाचित हेच गणित तुमचं मार्केटमध्ये जास्त बढावा करून सांगितलं जातात, दहा पंधरा लाख प्रॉफिट दाखवलं जातं, तर त्या हिशोबानं मग माणूस काय करतो की त्यावेळेला तीन लाख चार लाख पेरूला खर्च करतो. मग ज्या वेळेला आपण इतका मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतो आणि त्यावेळेला रिटर्न्स कमी आले तुम्हाला, तर आपण म्हणतो की पेरू शेती तोट्यात जाते. तर ह्यासाठी पेरूची लाईफ सायकल आपण सगळी बघितली पाहिजे, त्याचं नियोजन परफेक्ट केलं पाहिजे, कुणाच्याही भरोशावर नाही बसलं पाहिजे. ह्याच्या पुढचा तोट्यात जायची कारणं काय आहेत की बाबा नियोजन नाही, बॅगिंग घालायला आज खर्च आहे. मुळात त्याच्याही आधी बाबा की बाबा पेरू शेती ही मुळात खर्चिक बाबा आहे, की बाबा इन्व्हेस्टमेंटचा विषय हा पेरूमध्ये शंभर टक्के आहे. मुळात आज व्ही एन आर जर का लावणार असलो आपण तर दोनशे रुपयाला एक रोप आहे. त्याच्या पुढे जाऊन जर का बघायला गेलो आपण की बाबा रेग्युलर जरी लावणार असलो तरी पंचवीस पन्नास रुपयाला एक रोप आहे. त्या रोपांची इन्व्हेस्टमेंट आली आपल्याला. त्यानंतर डबल लॅटरल आलं, मधली भांगलण आलं, त्यानंतर त्याचे बॅगिंग्स आले सगळे. बॅग आल्यानंतर ते क्वालिटी माल जपणं असू दे, फुगवणं असू दे, त्याचं फर्टिगेशन असू दे, ह्या सर्व गोष्टीचा जर का अभ्यास केला आपल्याकडं तर सुरुवातीला तुम्हाला लाख दोन लाख रुपये पाहिजेत आणि नंतर कंटिन्यू लाख ते दीड लाख रुपये मिनिमम हे आपली इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये लागत असतात. कोणत्याही बिझनेसमध्ये जर का आपण इन्व्हेस्ट केलो तरच रिटर्न मिळणार आहेत आपल्याला. जर का इन्व्हेस्ट आपण करत नसलो तर रिटर्न काही मिळणार नाही आहेत. तर तशाच पद्धतीने जर का आपण बघायला गेलो तर लॉस होणाऱ्यांची खूप सारी कारणं आहेत की बाबा नीट अभ्यास नाही आहे त्यांचा, किंवा लक्ष नाही आहे, मार्केटचा अभ्यास नाही आहे, कधी छाटणी घ्यायची आहे. मुळात हे एक मोठा गैरसमज आहे पेरूमध्ये की बाबा वर्षभरात दोनदा पेरू लागतं आपल्याला, असं केलं तर जास्त उत्पादन येतं, वर्षात मी चाळीस टन पेरू काढतो, पस्तीस टन काढतो, अशा अनेक नाना तरा आहेत. त्या सगळ्या लोकांचे पेरू हे गैरसमज होणारच. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो, मला व्हिडिओ मोठा करायचा नाहीच आहे की बाबा पेरू शेती तोट्यात जाणार का भविष्यात, आणि भविष्य काय आहे, इनडायरेक्ट आपण सांगूया की भविष्य काय आहे पेरूचं. शेतकरी मित्रांनो, कधीही जर का बघायला गेलो आपण, कोविड आला, मार्केट तुमचं सगळंच पडणार, म्हणजे जग थांबणार तिथं सगळं थांबणार. पण पेरूच्या बाबतीत जर का बघायला गेलो आपण तर थोडं सायंटिफिक आपण बघत जाऊया की बाबा तसं बघायला गेलं तर चांगलं क्रंचीपणा लोकांना कधीही खायला आवडत असतं. तसं बघायला गेलं सफरचंद नंतर सगळ्यात क्रंची चांगलं आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ तयार करून खाण्याचा प्रोडक्ट म्हटला तर पेरूचा एक विषय येतो आपल्याकडे. दुसरं महत्त्वाचं, हा आंबट नाही आहे आणि लई गोड पण नाही आहे, ह्या दोन्हीच्या मध्ये येतो सेगमेंट. म्हणजे ज्यांना आंबट आवडत नाही ते, ते, तेही पेरू खाणारच आणि ज्यांना गोड जास्त आवडत नाही तेही पेरू खाणार. म्हणजे पेरू हा बऱ्याच लोकांच्या आवडीचा फळ आहे. ही झाली पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, पेरू हा सीजनल पीक नाही राहिला, आता वर्षभर पेरूचं आपल्याला उत्पादन येतं, त्यामुळं पेरू हा वर्षभर अवेलेबल होतो. त्याच्यामुळे लोकांना एक कंटिन्यू पेरू खायची किंवा ऑप्शन पर्याय रोटेशनमध्ये ठेवायची एक चांगलं संधी आहे. सीझनमध्ये एकदाच आलं आणि सगळ्यांचा माल एकदम आला तर पेरू तोट्यात जाणार आहे शंभर टक्के, पण ह्याचं असं होणार नाही आहे. दुसरं महत्त्वाचं की बाबा एकाच वेळेला पेरूचा माल कधी निघत नाही आपल्याला, की बाबा जसं आपलं कलिंगड आहे, खरबूज आहे किंवा वेगवेगळ्या पिकामध्ये तो प्रॉब्लेम येतो की बाबा निघाला तर एकदाच वन शॉट आपला माल निघतो वीस टन तीस टन, तसं पेरूच्या बाबतीत आपल्याला निघत नाही, स्टेप वाईज स्टेप वाईज निघत जातं. त्यामुळे कंटिन्यू चढ उतारे शंभर टक्के आपल्याला हे मिळणार असतात. ह्याच्या पुढे बघायला गेलं तर डॉक्टर सांगतात की व्हिटॅमिन सीची मात्रा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बुद्धिवाढीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी पेरू हे हेल्थ कॉन्शियस आहे. शुगर पेशंटना पण बऱ्यापैकी डॉक्टर रिकमेंडेशन करतात की बाबा तुम्ही पेरू खाला तर चालतं, खूप चांगलं फूड आहे. आणि पेरू ज्या वेळेला माणूस खातो त्यावेळेला त्याचं पोट फुलफिल होतं, त्याला खूप चांगलं भरल्यागत होतं आणि त्याला चांगली हॅपी फिलिंग येत असते. असा हा आपला पेरूचं पेरूच्या बाबतीत बघायला गेलो तर हा चांगली गोष्ट आहे. आता एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्वेशन करा की जसं लावणाऱ्यांची संख्या वाढल्या तसं विकणाऱ्यांची पण संख्या वाढलेली आहे. म्हणजे आपलं काम आहे प्रोडक्शनचं, आपण प्रोडक्शन टीम जसं झालो तसं मार्केटिंगची टीम पण पूर्णपणे तयार आहे. मग जसं जर का पेरू मार्केटमध्ये बंद झालं तर जसं आपल्यावर अन्याय होणार आहे तसं त्या लोकांच्यावर पण अन्याय होणार आहे. त्यामुळं ही एक चेन तयार झालेली आहे इनडायरेक्ट. ती लोक विकणारच आहेत, त्या लोकांचे परत कस्टमर आहेत, ते सगळं अल्टरनेट होणार आहेत. पण ह्याच्या पुढं जाऊन जसं त्या लोकांचं विकणारं वाढलं तसं बघायला गेलो आपण तर पेरू हा पूर्ण भारतामध्ये किंवा पूर्ण जगभरामध्ये सगळी लोक पिकवतात असं नाही आहे. ह्याचं कारण काय आहे की बाबा क्लायमेटिक कंडिशन्स आहेत, बऱ्याच भागामध्ये पेरू अजून आता आपल्या इथं सफरचंद पिकतं का? नाही पिकत, पण आपण सफरचंद खातो. तसं आपल्या इथं जर का पेरू पिकला, आपल्या गावामध्ये चार प्लॉट दिसले, गावामध्ये दहा प्लॉट दिसले, तालुक्यामध्ये वीस प्लॉट दिसले, Instagramलाच आपली मराठी पोरं जर का पेरूचे रील्स टाकत असले, काही कन्सल्टंट खूप चांगलं काम करतात, त्यांचे व्हिडिओ तुम्हाला दिसले तर लगेच आपण नाराज होऊन जायचं नाही आहे किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेरू वाढते आणि आपल्याला त्याचा तोटा होणार आहे हे गैरसमज करून घेऊ नका. जेवढं क्षेत्र वाढेल तेवढं त्याचे बेनिफिट्स वाढत जाणार आहे. तसं बघायला गेलो आपण तर जसं आता लोकल एरियामध्ये आपले व्यापारी दादा वाढले तसं मोठी सिटी आहे, पुणे आहे, मुंबई आहे, हैदराबाद आहे, चेन्नई आहे, दिल्ली आहे, ह्या ठिकाणचं मार्केट वाढत आहे. त्याचबरोबर बाबा ज्या पेरूमध्ये नवीन नवीन व्हरायटी रिसर्च होत आहेत, पेरूमध्ये चांगलं काम व्हायलंय, तर पेरूचं लाईफ शेल पण वाढत आहे. म्हणजे पूर्वी आज काढल्यावर चार दिवसात पेरू आपल्याला संपवायला लागायचा, पण तो आता आठ दिवसावर गेलेला आहे, भविष्यात पंधरा दिवसावर जाईल. आता ब्लास्टिंग जो ह्याचा जो नवीन कन्सेप्ट यायला आहे की बाबा फ्रोझन ब्लास्टिंग करून पेरू सेव्ह केला जातो आणि एक्सपोर्ट पण केला जातो, तर हा कन्सेप्ट वाढत आहे. म्हणजे याचा अर्थ भविष्यात पेरू हा शंभर टक्के एक्सपोर्ट होणार आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार. कारण का जगाची भूक भागवायला इंडियासारखा देश सोडून जगाची कोण भूक भागवू शकणार नाही, ही रियालिटी आहे. दुसरं महत्त्वाचं की बाबा जगात मॅन प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर आपल्या इथं तोच मॅन प्रॉब्लेमवर आपल्याकडे सोल्युशन्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा पण आपण विचार केला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं की बाबा पेरूमध्ये आता आपण म्हणतो की बाबा ऊस खूप मोठ्या प्रमाणात दिसतं, ऊस कारखाना घेतो, पण ऊस लोक जास्त प्रमाणामध्ये अति जास्त प्रमाणामध्ये लावतात. कारण का ते ऊस लावायला जी इन्व्हेस्टमेंट लागते की बाबा लाख रुपये दीड लाख रुपये ते कारखाना काही फंड करत असतं, बँका लोन देत असतात. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं की बाबा सोसायटी कर्ज देत असतं. त्याचप्रमाणे ऊसाला फक्त आपले लईत लई साठ ते सत्तर दिवसाचं काम आहे. जरी ऊस तुमचा बारा महिन्याचा असला किंवा आमच्या भागामध्ये पंधरा महिन्यात ऊस जातो, तरी पण साठ ते सत्तर दिवसच फक्त ऊसाला काम करावे लागतात, बाकी एवढं काम नसतं. पण पेरूचं त्याच्या उलटा आहे. पेरूला आपल्याला मिनिमम शंभर ते दीडशे दिवस काम करावं लागतात. तसं बघायला गेलं तर दोनशे चाळीस दिवस काम करावंच लागतात आठ महिन्याच्या हिशोबानं. पण त्यातल्या त्यात शंभर दीडशे दिवसाचा हिशोब मी का सांगतोय तुम्हाला की त्याची मी हे सगळं गणित सांगतोय की बाबा स्वतः आपण पेरू पिकवत असलो, जरी बांधावरचा असलो तरी काम करून घेणं आहे, नियोजन करणं आहेच आपल्याला. त्याप्रमाणे जर का केलो आपण, छाटणी आहे, बॅगिंग करणं आहे, मधलं भांगलून घेणं आहे, या बऱ्याच गोष्टी जर का हिशोब केला तर आपल्याला दीडशे ते एकशे साठ एकशे सत्तर दिवस आपल्याला काम करावं लागतं. मग हे इफिशियन्सी आपल्याला बघितलं पाहिजे की बाबा लोकांची किती आहे आणि काय आहे. आणि मुळात राहता राहिला की बाबा इन्व्हेस्टमेंटचा, प्रत्येक शेतकरी दादांच्याकडे ही इन्व्हेस्टमेंट नाही आहे की बाबा एवढं मी इन्व्हेस्ट करतो आणि एवढं उत्पादन काढतो. बरं, दुसरं महत्त्वाचं की बाबा मी जरी उत्पादन एक्स्ट्रा काढलो आणि स मग तसं जर का आपण बघायला गेलो की माझं पण उत्पादन आलं नाही, सगळ्याच माल जास्त आला आहे, तर मग हे सगळ्याच पिकाबाबतीत होणार आहे. ऊस जास्त असला कारखाने घेऊन जात नाहीत लवकर, द्राक्ष जास्त झाली सगळंच मार्केट पडणार आहे. असं कुठल्याही फळाच्या बाबतीत बघायला गेलो आपण तर सेम कंडिशन होणार आहे. पण पेरूच्या बाबतीत जर का आपण नेक्स्ट लेवलला बघायला गेलो आपण तर जॅम्स आहेत, जेली आहेत, फ्रोझन टेक्नॉलॉजी आहेत, त्याचे पल्प आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पण वाढत आहेत हळूहळू. जसं एक्सपोर्ट वाढणार आहे तसं या बाकीच्या सगळ्या गोष्टी पण वाढणार आहेत. मग ज्या वेळेला अशी सिच्युएशन येईल की बाबा मार्केट पडलेलंच आहे, दर खूपच कमी आहे, तर हे डायव्हर्जन तिथं शंभर टक्के त्यावेळेला ह्या गोष्टीकडे होणार आहे. दुसरं महत्त्वाचं की बाबा पेरूमध्ये जर का बघायला गेलो आपण तर जे अर्थकारण घडणार आहे बाबा त्याला आपल्याकडे फ्लेक्झिबिलिटी आहे. म्हणजे जर का तुमच्यामध्ये ताकदच आहे आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्ही दोन चार वर्ष ह्यात स्वतःला पेरूला झोकून दिलेला आहे, प्रत्येक मार्केटचा आणि मार्केटचा अभ्यास तुमच्याकडे आहे, तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये पेरू आणा.
जर का तुमचं उन्हाळ्यामध्ये जर का उत्पादन आलं पेरूचं तर तुमच्या जाग्यावर तुम्हाला शंभर दीडशे रुपये रेट द्यायल्यात, भविष्यात तो रेट पन्नास रुपयेवर येईल. पण हळूहळू आमच्यासारखे ॲग्रिकल्चरमध्ये काम करणारे लोक इतका डीप ह्याचे प्रयोग करत आहेत, आपण वेगवेगळ्या हार्मोन्सचा रिसर्च करत आहे आपण. आता आज इतके चांगले आपण पेरूमध्ये हार्मोन्स तयार केलेले आहेत की बाबा चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग तयार करणं असू दे, फ्लॉवरिंग ते सेटिंग निर्मिती होणार असू दे, आता जो मेजर तुमचा रूट ब्लॉकेजचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा पानं लाल होण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, या सगळ्यावर आपण हळूहळू सोल्युशन काढत चाललेलो आहेत. मग उत्पादनात पण आपण एक पाऊल पुढं आहे. पूर्वी लोक दहा टन, बारा टन, पंधरा टन काढत होते, आज वीस टनापर्यंत लोक पोहोचलेले आहेत. हा एक बेनिफिट त्यामागं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ह्याच्या पुढे जर का बघायला गेलो आपण तर पेरू वर्षभरात आपल्याकडे पर्याय आहे की बाबा आत्ता ह्या ह्या आठ महिन्यात जर का आपल्याला पेरूला रेट कमी मिळाला तर आपण थोडं थांबू, परत आठ महिने थांबा किंवा अल्टरनेट थांबा, दोन महिने थांबा, लोक बाकीचे घेऊ देत पहिला छाटणी, सगळ्या लोकांची छाटणी झाल्यावर आपण परत छाटणी घेऊ. तर ही फ्लेक्झिबिलिटी आहे आपल्याकडं. त्यामुळं पेरू शेतीमध्ये मला नाही वाटत की बाबा कधी काही धोका असेल असं नाही आहे. कितीही क्षेत्र वाढलं तरी एक बाग वाढली तर दोन बागा कमी होणार आहेत. प्रत्येक म्हणजे एका वर्गात बऱ्यापैकी साठ मुलं असतात, साठच्या साठ मुलं कधी वर्गात पहिला नंबर काढू शकत नाहीत, साठच्या साठ मुलं टॉपर होऊ शकत नाहीत, साठच्या साठ मुलं यशस्वी होऊ शकत नाहीत. त्यामध्ये दहा मुलं नापास होणार, दहा वीस मुलं ॲव्हरेज असणार. बरं, हे सोडून प्रत्येक ठिकाणी ह्या वर्षी आ सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर आला, दुसऱ्या वर्षी मराठवाडा विदर्भमध्ये दुष्काळ पडला, तिसऱ्या वर्षी एका ठिकाणी गारपीट होणार आहे. असं हे प्रॉब्लेम तर वेगळेच आहेत ना, ह्या प्रॉब्लेमला कोण थांबवू शकले का? त्यामुळं जिथं काय होणार आहे ते होणारच आहे, ह्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळं भविष्यात आणि कधीच कुठलाही पीक तोट्यात जाणार नाही आहे, त्याला फायद्यात कसं आणायचं आहे हे आपल्या हातात आहे. त्याच्यावर आपण चांगलं काम केलं पाहिजे, त्याच्यावर चांगलं बोललं पाहिजे. मला कमेंटची अपेक्षा आहे की तुम्ही चांगले कमेंट्स करा, आपण चांगले विचार करूया, पॉझिटिव्ह विचार करूया, कसं अजून पुढं जाता येईल, काय मेहनत करता येईल ह्याच्यावर काम करूया आपण. आणि नक्की पेरू शेती ही चांगली आहे, आपल्याला चांगलं काम करायचं आहे आणि आमची बोरगावे टेक्नॉलॉजी पूर्ण टीम तुमच्यासोबत नक्की असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.